सन्माननीय खडसेजी. पंचावन्न.
सभापती महोदया, माझ्या सरकारला एक दोन तीन प्रश्न आहे. एक तर हा अध्यादेश आपण काढला पंधरा एप्रिलला, विधानसभेचं सत्र तीस जूनला ठरतं आहे किंवा जून महिन्याच्या जून महिन्यामध्ये विधानसभेचं सत्र होणार हे माहिती असताना हा इतक्या तातडीनं अध्यादेश काढण्याची आवश्यकता का भासली? दुसरा प्रश्न माझा अध्यक्ष महोदय असा आहे की पूर्वी सिंपल मेजॉरिटीने या ठिकाणी अविश्वास आणला जात होता, आता तर दोन तृतीयांश बहुमताने आणला दिले. पूर्वी सहा महिन्याच्या आत आणता येणार होता, आता तो एक वर्षाच्या आत आणायला सुरुवात केली, म्हणजे मंजुरी देतोय आपण. अध्यक्ष महोदय, एखाद्या नगराध्यक्षाने गैरवर्तन केलं, गैरव्यवहार केला, भ्रष्टाचार केला तर त्यावर अविश्वास आणण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. मग या तरतुदीनुसार त्याने गैरव्यवहार केला हे सिद्ध झालं किंवा भ्रष्टाचार केला हे सिद्ध झालं तर त्याच्यावर सहा महिन्याच्या आत अविश्वास आणून सिंपल मेजॉरिटीने त्याला कमी करता येत होतं. आत्ता आपण एक वर्षाच्या आत करायचे याच्यात तरतूद करतो, याचा अर्थ असा आहे की त्याला वर्षभर गैरव्यवहाराने भ्रष्टाचार करण्याची आपण मुभा देत आहोत अप्रत्यक्षरित्या, की बाबा रे सहा महिने तर तू केलाच आहे, आता आणखी तुला ठेवतो आम्ही, आणखी सहा महिने तू आपला गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार अशाच मार्गाने सुरू ठेव, आणि जर हा महिन्याच्यात तू काही मेंबर्सला किंवा यांना जर ॲडजस्ट करू शकला तर मग एक वर्षानंतर बघू तुला आम्ही मुदत देतो. आज सहा महिन्यामध्ये अविश्वासासाठी असलेला आवश्यक ते बहुमत त्याच्याकडे आहे आणि वर्षभरानंतर आल्यानंतर ते बहुमत त्याच्याकडे नसेल, कारण त्याला सहा महिन्याची मुदत मिळेल आणि सहा महिन्याच्या मुदतीच्या आत एक दोन सदस्य इकडे तिकडे व्हायला फार काही वेळ लागणार नाही, कारण हाच भ्रष्टाचाराचा पैसा तो त्या ठिकाणी आपले नगरसेवक विकत घेण्यासाठी की नगरसेवक आपल्याकडे वळवण्यासाठी वापरू शकतो. मग काय गरज आहे सरकारला याची, अशी काय आवश्यकता भासली? हा एक भाग की कारण नसताना तुम्ही याला प्रोटेक्शन देतात, गैरव्यवहाराला भ्रष्टाचाराला प्रोटेक्शन देतात. वारंवार कायदे बदलवणं, पूर्वी कायदा वेगळा होता, आताचा कायदा वेगळा केला, आणखी नंतरचा काही कायदा वेगळा येऊ शकेल, पण अशा स्वरूपाचं जे धरसोडीचं वृत्त वर्तन आहे ते या लोकशाहीला घातक आहे. एक कुठलं तरी धोरण निश्चित असलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की एखाद्यानं गैरवर्तन केलं किंवा गैरव्यवहार केला, भ्रष्टाचार केला तर त्याला तातडीनं कमी करण्याची तरतूद कायद्यामध्ये असलीच पाहिजे, नाहीतर आपण अप्रत्यक्षाला संरक्षण देतोय असं चित्र उभं राहील आणि त्यामुळे सरकारने याही याचा विचार केला पाहिजे. बाकीच्या सूचना यांनी केलेल्याच आहे की हा अंतिम निर्णय कलेक्टरकडे राहील का कमिशनरकडे का सरकारकडे जाईल, याचाही खुलासा उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी केला पाहिजे.